जातीयवादी गुंडांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी, जयदीप कवाडे यांची मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुका येथील बौद्ध तरुण रोहन पैठणकर या तरुणाला काही जातीवादी लोकांनी अमानुष मारहाण केल्याची माहिती मिळताच पीडित रोहन पैठणकर व त्याच्या कुटुंबियांची अकोला येथील जीएमसी हॉस्पिटलमध्ये भेटून दिनांक 27 जुलै पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तसेच महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळाचे उपाध्यक्ष, राज्यमंत्री दर्जाप्राप्त जयदीपभाई कवाडे यांनी भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि जातीयवादी गुंडांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी अशी आक्रमक मागणी बुलढाणाचे डीवायएसपी प्रदीप पाटील आणि खामगावचे पोलीस निरीक्षक चितांबर जाधव यांनी केली आहे. याप्रसंगी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश संघटक कपिल लिंगायत, जिल्हाध्यक्ष राजूभाऊ सावळे, जिल्हा संघटक मनोज भोजने, युवक आघाडी विदर्भ अध्यक्ष पलाश ठवरे, विदर्भ संघटक सोपान मानवटकर, अकोला जिल्हाध्यक्ष नागसेन क्षीरसागर, त्याचप्रमाणे हिम्मतराव हिवराळे आदी उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.